आज मी बनवणार आहे स्पेशल कोथिंबीरची vadi. हिरवीगार अशी कोथिंबीर बाजारात यायला सुरुवात झालेली आहे. मग काय, kothmbir vadi बनवण्याचा मोह काही आवरेना. मग थोड्या वेगळ्या पद्धतीने न वाफवता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अशी kothmbir vadi बनवलेली आहे. चला तर पाहूया बाहेरून क्रिस्पी आणि क्रंची अशी kothmbir vadi कशी बनवायची. माझ्या साऱ्या खवय्यांचं samruddhis kitchen kattaमध्ये स्वागत आहे. kothmbir vadi बनवण्यासाठी एक कोथिंबीरची जुडी साफ करून घेतलेली आहे. कोथिंबीरचं देठ मी तसेच ठेवून ही कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. आज मी न वाफवता कमी वेळात kothmbir vadi कशी करायची याची वेगळी अशी पद्धत दाखवणार आहे. आता मी एका वाटीने कोथिंबीर मोजून घेणार आहे. मोजल्यावर सहा वाटी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सहा वाटी कोथिंबीरसाठी तीन वाटी पीठ घ्यायचे आहे. त्यामध्ये पण अडीच वाटी आपण बेसन पीठ व वडीला कुरकुरीतपणा यावा म्हणून अर्धी वाटी तांदळाचे पीठ घेणार आहे. तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचे हळद व चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता या पिठामध्ये थोडे थोडे पाणी घालून सरसरीत असे पीठ पातळ करून घ्यायचे आहे. पाणी हे एकदम घालायचे नाही, पाणी हे थोडे थोडे करूनच घालायचे आहे. एकदा पाणी टाकल्यास पिठामध्ये गुठळी राहू शकते. पिठामध्ये कुठलीही गुठळी राहू नये म्हणून चमच्याने चांगले फेटून घ्यायचे आहे. सरसरीत असे बिना गुठळीचे पातळ पीठ तयार झालेले आहे. आता हे पीठ आपण बाजूला पाच मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवूया. बाकीची तयारी करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात सहा ते सात लसूण पाकळ्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे घेऊन याची आपल्याला पेस्ट करायची आहे. आता एक कढई तापून एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेऊ. तेल गरम झाले की याच्यामध्ये जिरं, लसूण, मिरची याची जी काही पेस्ट केलेली होती त्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देऊन मी व्यवस्थित परतून घेत आहे. एकदा काही पेस्ट परतून झाली की याच्यामध्ये आपण घालूया एक चमचा तिखट. वडीला चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये आपण दोन चमचे तीळ घालणार आहोत. हे सर्व आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित परतून झाले की याच्यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही चांगली मसाल्यांमध्ये एकजीव करून परतायची आहे. कोथिंबीर परतली की ती मऊ पडते. कोथिंबीर मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत बेसन आणि तांदळाच्या पिठाचे बॅटर. तुम्ही बघू शकता कसे सरसरीत बॅटर तयार झालेले आहे.
हे बॅटर आपल्याला हळूहळू ओतायचे आहे आणि फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एकदा का हे बॅटर आपण कढईमध्ये ओतून घेतले की हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर याची गुठली होऊ शकते. सतत ढवळत राहिल्याने गुठली तर होणार नाही, पण आपले मिश्रण कढईला चिकटणार पण नाही. तुम्ही बघू शकता मिश्रण कसे घट्ट झालेले आहे. हे अजून आपल्याला ढवळत राहायचे आहे आणि थोडे अजून घट्ट करून घ्यायचे आहे. मिश्रण पूर्ण घट्ट झाल्यावर पळी उभी करायची आहे. पळी उभी राहिली की समजायचे पीठ आपले चांगले घट्ट झालेले आहे. इथे मी घेतलं एक ताट आणि ताटाला सगळ्या बाजूनी तेल लावून घेत आहे. आता या ताटामध्ये सगळं मिश्रण ओतून घेऊया. हे मिश्रण मी हातानेच पसरवायचा प्रयत्न केला, पण हाताला चटका लागत होता, म्हणून मी पलेत्याच्या साहाय्याने किंवा एका वाटीच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेणार आहे. एक वाटी किंवा एक पलेता घेऊन त्याला थोडे पाणी लावायचे आणि पूर्ण प्लेन करून घ्यायचे. पाणी लावल्याने मिश्रण प्लेन होऊन जाईल. आता हे मिश्रण पंचवीस ते तीस मिनिटांसाठी थंड व्हायला ठेवूया. तुम्ही बघू शकता वीस ते पंचवीस मिनिटांनंतर हे मिश्रण पूर्ण थंड झालेले आहे. गार झाल्यावर आता याच्या मी वड्या कट करून घेत आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये अशा वड्या कट करून घेऊ शकता. kothmbir vadi तळण्यासाठी कढईत तेल तापून घेऊया. एकदा का तेल हाय फ्लेमवर तापवले की फ्लेम आपल्याला मीडियम करून घ्यायची आहे. kothmbir vadi वाफवून आपण आधीच शिजवून घेतलेली असते, पण फक्त क्रंचीपणा येण्यासाठी तेलामध्ये तळून घ्यायची. मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायची. बाकीच्या सर्व वड्या अशाच तळायच्या आहेत. वड्या कट केल्यावर तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. काही जण तर अशी वाफवलेली वडीच खातात. ही vadi टेस्टी लागते, तुम्ही पण एकदा ट्राय करा. ही vadi एक दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी फ्राय करू शकता. एका डब्यामध्ये ही vadi बंद करून ठेवून दुसऱ्या दिवशी फ्राय करू शकता. चला तर खाण्यासाठी तयार आहे गरम गरम कुरकुरीत अशी कोथिंबीरची vadi. अशा पद्धतीने vadi केल्यास तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. ही vadi तुम्ही पंधरा ते वीस मिनिटात करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका हां.